एकोणीस मेच्या दुपारी शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या विशेष पोलीस पथकाने सुरू असलेल्या आय पी एल क्रिकेट सट्ट्यावर धाड टाकून बुकीला ताब्यात घेतले. हिंगणघाट वर्धा राहणारा इसम बडनेरा शहरातील श्री कॉलनीत भाड्याच्या घरात यवतमाळच्या लिंकवर सट्टा चालवित होता. याचीच गुप्त माहिती मिळताच पोलीस पथकाने धाड टाकून एका बुकीसह एक लाख वीस हजार रुपये किमतीचा आयफोन फिफ्टी प्रो मोबाईल जप्त करण्यात यश आले आहे. All panel dot com I D शिवाय अन्य सट्ट्यांचे गेम म्हणजेच क्रिकेट, टेनिस, कॅसिनो, तीन पत्ती असे अनेक प्रकारचे ऑनलाईन खेळ आहेत. मात्र पोलीस फक्त क्रिकेट सट्टा कारवाई करीत असताना दिसून येत आहे. आपण जो डेमो बघत आहात तो ऑल पॅनल सोबतच कॅसिनोचा डेमो आहे. असे ॲप अमरावतीत अनेक बुकी चालवित आहेत. मागे गोवासह परतवाडा येथून ताब्यात घेतलेले क्रिकेट बुकी आणि आत्ताच काही दिवसात राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतून ताब्यात घेतलेला क्रिकेट बुकी यांच्याविरुद्ध कारवाई तर करण्यात आली, मात्र आता तेच बुकी पुन्हा शहरात आय पी एल क्रिकेट सट्ट्यात सक्रिय झाले असून आय पी एल क्रिकेट सट्टा चालवित असल्याची सूत्राकडून माहिती समोर येत आहे. All panel dot com he I D डीलर्सची आहे. ही खूप मोठी वेबसाईट असून यात एकाच वेळी लाखो लोक जुगार खेळताना आपण पाहू शकता. जर पोलिसांनी या लिंकच्या योग्य तपासात केले तर महादेव ॲपपेक्षा हा मोठा ॲप दिसून पडेल, यात मात्र कोणतीच शंका नाही.